नमस्कार, मी गौरी पाटील. स्वागत आहे तुमचं ऑलराऊंडर गौरी या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण पाहणार आहोत तांदळाची खीर, ती ही रेशनच्या तांदळाची. चला तर आज आपण रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. तर इथे मी स्टीलच्या कढईमध्ये कढई गरम करून गावरान असं तूप घातलंय. तेही तूप माझ्या मम्मीने घरी बनवलं आहे. ते तूप गरम झाले की त्यामध्ये काजू बदाम घालून घेऊन व्यवस्थित भाजून घेऊया. भाजून झाल्यानंतर दूध घालायचं. इथे मी 1 लिटर दुधामध्ये खीर बनवत आहे. त्यासाठी मी 1 बाउल तांदूळ घेतले होते. ते मी अर्धा तास भिजवून घेतले होते. ते भिजवून झाल्यानंतर मी त्याची मिक्सरद्वारे पेस्ट करून घेतली होती. त्यामधील मी अर्ध्या तांदळाची पेस्ट केली होती आणि अर्ध्या तांदूळ तसेच ठेवले होते दुधामध्ये घालण्यासाठी. आणि मी इथे त्याचबरोबर 2 बाउल साखर घातली आहे 1 कप तांदळासाठी. दुधाला एक उकळी आल्यानंतर मी साखर घालून घेतली. साखर मी मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मी जी आपण तांदळाची पेस्ट केली होती ती घालून घेतली. आता हे भिजवलेले तांदूळ त्यामध्ये घालायचे आहेत. तांदळामधले एक्स्ट्रा पाणी आपल्या दुधामध्ये घालायचं नाही. तुम्हाला हवं असेल तर घालू शकता. त्यानंतर इथे मी वेलची घातली आहे, त्यामुळे या खीरला खूप छान अशी चव. आता याला आपण मिक्स करून घेऊया. ही खीर बनवत असताना एका गोष्टीची काळजी घ्यावी लागते, ती म्हणजे या खीरीला सतत हलवावे लागते, नाहीतर खालच्या भांड्याला चिकटून राहते. खीर खाली कढईला चिकटली की त्याची टेस्ट बदलते, त्यामुळे सतत हलवावे लागते. तसेच यामध्ये मी केसर घालून घेतलंय. इथे मी डायरेक्ट केसर घातलं आहे, त्याऐवजी तुम्ही दुधामध्ये मिक्स करून केसर घालू शकता. आता आपण यामध्ये ओल्या नारळाचा खीस घालायचा आहे, जो की मी खिसून घेतलाय. त्याऐवजी तुम्ही मिक्सरला लावून घालू शकता. आता आपण यालाही मिक्स करून घेऊयात. ही संपूर्ण स्टेप आपल्याला मीडियम गॅस असतानाच करायची, फुल गॅस करायचा नाही. तसं जर आपण केलं तर खाली खीर नक्कीच चिकटणार. झाकण लावून मी अर्धा तास शिजवून घेतली. ही खीर शिजत असताना एका गोष्टीची काळजी घ्या. ही खीर शिजायला खूप टाइम घेते, त्यामुळे खीर खाली कढईला चिकटण्याची लागू नये याची काळजी घ्यावी लागते. तर इथे आपली खीर रेडी झाली आहे. मी जेवण करून घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.